नमस्कार, मी पूजा, lokmatच्या या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आहोत मुंबईमध्ये फॅशन स्ट्रीटमध्ये, जिथून विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आपण जर बघितलं तर राज ठाकरे असं म्हणालेले आहेत की दिल्लीत या मोर्चाचा आवाज जायला पाहिजे. आता हळूहळू इथे जे सैनिक आहेत, ठाकरेंचे सैनिक, मनसैनिक, हे जमायला सुरुवात झालेली आहे, कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. आता आपण जर बघितलं तर माझ्यासोबत मुस्लिम मावळा यांनी इथे लिहिलेलं सुद्धा आहे की मुस्लिम मावळा, त्यांचं काय म्हणणं आहे, ते कुठून आलेले आहेत, भगवा झेंडा सुद्धा त्यांच्या हातात दिसतोय. मला सांगा कुठून आलात, काय तुम्ही लिहिलेलं आहे मुस्लिम मावळा आणि जनतेच्या मतांची चोरी करणारे खरे देशद्रोही, काय म्हणणं आहे तुमचं?
100%. माझं नाव अजीज मोमीन, मी संगमनेर शहर अहिल्यानगरवरून आलो. मी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे यांचा एकनिष्ठ शिवसैनिक आहे और छत्रपती शिवाजी महाराजचा मी मावळा. आज जे महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये जे वोट चोरीचे मुद्दे निघू राहिले, एक एक यादीमध्ये सुमारे 6,000 मतं असले तर तिकडे 2,000 बोकस मत निघते. एक घरामध्ये 4 लोक राहणारे, ते घरामध्ये 80 ते 85 मताची नोंदणी होतीये. ये मुंबई नवी मुंबईचे महानगरपालिकाच्या आयुक्ताचे बंगल्यावर 550 मताची नोंदणी निघू राहिली. मेन थोड्या अर्थात मला असं वाटतंय ना, हे इलेक्शन आयोगच यांना सपोर्ट करतोय आणि हे जे चोऱ्या होऊ राहिले यांच्या माध्यमातूनच होऊ राहिले का?
मला सांगा, तुम्ही इतक्या लांबून अहिल्यानगरवरून आलात, कधी निघाला होतात आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला का वाटलं या सगळ्या मोर्चामध्ये यावं?
असं आहे मॅडम, काल आमचे मित्र आणि आमचे मोठे बंधूच म्हणीन आदरणीय मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं मी स्वतः लोकलनी येणार. मी स्वतः लोकलनीच आलेलो आहे. आणि मला असं का वाटतं, ये गद्दारांनी आमच्याशी गद्दारी केली, आमचे पक्ष चोरलं, आमचं चिन्ह चोरलं, आमचं नाव चोरला, आमचा एकच अधिकार होता जे वोटचं होतं ते सुद्धा चोरून घेऊन राहिले. आता सहनशक्ती संपली. प्रत्येक मावळ्या असू दे, महाराष्ट्राची जनता असू दे, त्यांची सहनशक्ती संपलेली आहे. लवकरच असं निश्चित होणार आहे, बांगलादेश आणि नेपाळ सारखी परिस्थिती होणार आहे. आणि हे रस्त्यावर आहे ना प्रत्येक नागरिक आणि शिवसैनिक त्यांना तुडू तुडू मारणार आहे. हे सत्य परिस्थिती होणार आहे.
तुमच्यासोबत आता आणखीन काही मुस्लिम मावळे आलेले आहेत का? कोण कोण आलेला आहे अहिल्यानगरवरून तुमच्यासोबत?
आंदोलन चालू व्हायला बराच टाइम आहे. आता जे जे आलेले कार्यकर्ते, भरपूर लोक आहे, हे रस्त्यावर आहे ना एक इंच जागा दिसणार नाही. हा का, कारण इकडे आज भारताचा नागरिक आलेला आहे, एक हिंदू आणि एक मुसलमान आलेले आहे.
हा का हे सत्ताधाऱ्यांनी जे चोऱ्या करून सत्ता स्थापना केली आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जाती दंगलीचं परिस्थिती निर्माण केली आणि यांच्या चोऱ्या लपवायचे जे मार्ग यांनी केलेले आहे ना, तर याचे धडे नक्कीच महाराष्ट्राची जनता त्यांना देईल.
भाजप आता असं म्हणतंय की ठाकरेंना महापौर मुस्लिम करायचा आहे, जर ठाकरेंची सत्ता आल्यावर सगळ्या मुंबईतले रोड मोहम्मद अली रोड होईल, असे आरोप भाजप करतोय आणि ठाकरेंवर आरोप करतोय.
लई चांगलं, लई चांगलं. असं बटन दाबवलं का आम्ही सफरचंदावर, आम्हाला केळं दिसतोय आणि खाली पडतोय टरबूज. आता हे टरबूजाला आहे ना एकच उत्तर, हा का महापौर कधी होतील नाही होतील. तुला अब्दुल सत्तार चालला का? तुला अब्दुल सत्तार चालला, नवाब मलिक चालला का? ते मुसलमान नाही का? बंगल्यावर डान्स करणारा मुलगा मुसलमान चालवतो का? हा, हे मुसलमान असू का कोणताही नागरिक असू, त्याला भारतीयांनी संविधानाने हक्क दिलेले आहे. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबाचा एकच अजेंडा आहे, तू ते काबिल आहे, तुला ते हक्क भेटणार. माझे सारखे सर्वसामान्य शिवसैनिक, मी बी जातीचा मुस्लिम आहे, पण शिवसेना जात पात पाळत नाही. 18 पगड जातीला जमातीला सोबत घेऊन चालणारा म्हणजे नेता उद्धव साहेब ठाकरे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्याची स्थापना केली, तेच भूमिका आमचे उद्धव साहेब ठाकरे करत आहे, आदित्य साहेब ठाकरे करत आहे, आता राज साहेब ठाकरे करत आहे, महाविकास आघाडी करत आहे. तो एक गद्दारांना एकच वॉर्निंग, हे परिस्थिती आता लवकरच येणार आहे का हे रस्त्यावर तुम्हाला शिवसैनिक तुडवतील, हाच भगवा तुमच्या छातडावर फडवतील. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
आजच्या मोर्चाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचेल असं वाटतंय का?
100%. कारण 15-18 आमदार कमी पडले असते तर मोदी साहेब गायब झाले असते. मोदी साहेब कस काय आले? येत लबाड्या मतदारांचे चोऱ्या करून आले. आणि तर महाविकास आघाडीची सत्ता, इंडिया आघाडीची सत्ता आली असती. हा महाराष्ट्र आहे, प्रत्येक अन्यायाविरुद्धात पहिला पुढाकार घेणारा महाराष्ट्र आहे आणि हे वेळी बी महाराष्ट्राने पुढाकार घेतलेले आहे. तर हे आवाज दिल्ली नाही, देशातले कानेकोपऱ्यापर्यंत जाईल.
एक कार्यकर्ता म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सोबत यावं असं वाटतं का?
का नाही येणार? महाविकास आघाडी आहे, इंडिया आघाडी आहे. हा, तुम्ही पाहू शकता तिकडे चिन्ह वाटू राहिले, सगळे पक्षाचे चिन्ह आहे तिकडे. तर आमचे सोबत मी म्हटलो ना, इकडे ना हिंदू आहे ना मुसलमान आहे ना कोणी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आज इकडे या रस्त्यावर जे उतरणार आहे, भारताला संविधानाला मानणारा नागरिक आहे, कारण त्याचा हक्क चोरीला गेलेला आहे.
तर हे असे चोरांना धडे शिकवल्याशिवाय अर्थ नाही. यांना धडे शिकावाच होऊ द्या गुन्हे, टाका फाशी द्या आमचे वाटोळे करून. अरे असे हातामध्ये कटोरे घेऊन भिकाला लागस तर मरण चालन. होऊ द्या गुन्हे आमच्या नावावर, 100% गुन्हे घेऊ, पण गद्दारांना आणि असे नीच लोकांना त्यांचे धडे शिकू.
ठाकरेंच्या शिवसेनेचा मुस्लिम मावळा तुम्ही पाहिला आणि त्यांचं म्हणणं आहे की ते अहिल्यानगरवरून आलेले आहेत, मत चोरीला जात आहे. तुम्ही जर बघितलं तर त्यांच्या ते जे काही त्यांनी घातलेलं आहे ते बॅनर, त्या बॅनरवर सुद्धा तुम्हाला दिसेल की त्यांनी ते लिहिलेलं आहे की जनतेच्या मतांची चोरी करणारे खरे देशद्रोही. त्यांच्या हातात भगवा झेंडा सुद्धा तुम्हाला दिसतोय. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर ठाकरेंचा किंवा विरोधकांचा हा विराट मोर्चा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मुस्लिम मावळे सुद्धा असे या मोर्चामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, lokmat.